नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ज्यावेळेस तिकडे ह्या जानकी ऋषिकेशचा देवीच्या मंदिरामध्ये जो काही अभिषेकचा कार्यक्रम असतो तो गावकऱ्यांनी खूप मोठा सोहळा ठेवलेला असतो आणि ह्या सोहळ्यामध्ये जानकी आणि ऋषिकेशच्या हाताने अभिषेकसुद्धा झालेला असतो आणि सुमित्रा आणि सौमित्रा व अवंतिकासुद्धा ह्या अभिषेकसाठी आलेली असतात. सर्वजण हात जोडून उभे असतात. अगदी छान प्रकारे हा अभिषेक पार पडत असतो, कारण गोंधळीसुद्धा तिथे आलेले असतात आणि गोंधळीसुद्धा अगदी सर्व काही ह्या जानकी व ऋषिकेशच्या जे काही स्पर्धेमध्ये यश मिळणार आहे त्यासाठी ही जी काही पूजा ठेवलेली असते हा अभिषेक पार पडत असतात. इकडे तर आता सारंग आणि ऐश्वर्या रूममध्ये असतात. सारंग खूप काळजी करत असतो, कारण सारंगला वाटत असतं की आता ही जर स्पर्धा जी आहे ती जर जानकी व ऋषिकेश जिंकले, त्यांचं जर नाव निघलं तर आमच्यावर रडाय रडण्याची सुद्धा वेळ येणार आहे. कारण जे काही घर गहाण ठेवलेलं आहे ते घर तर जाईल तर जाईल, परंतु कंपनीवर जे काही लोन घेतलेलं आहे त्यामुळे कंपनी पण जाणार, अक्षरशः आपल्यावर रडण्याची वेळ येणार हे आपल्या सारंगला ऑलरेडी माहीत असतं. त्यामुळे आता सारंगला ह्या सर्व गोष्टी चित्रासमोर दिसत असल्यामुळे सारंगची बोलती तिथे बंद झालेली असते. परंतु जी ऐश्वर्या असते, ऐश्वर्या ही बोलते की अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आता जेव्हा ह्या ऐश्वर्याने सारंगला सांगितलेलं असतं की उद्या जो लकी ड्रॉचा बॉक्स आहे त्यामध्ये ज्या काही चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत ह्या सर्व चिठ्ठ्यामधून मी जानकी आणि ऋषिकेशची चिठ्ठी बाजूला करणार आणि मग त्यांचं नावच कसं निघणार हो, तसा मी प्लॅन केलेला असल्याचं जेव्हा ऐश्वर्या ही सारंगला सांगते त्यावेळेस हा सारंग तर खूपच खुश होतो. सारंग लगेच बोलतो की किती चांगले आहे तो ऐश्वर्या तुम्ही, कारण सारंगचं टेन्शन ही ऐश्वर्या बाजूला करत असते ना. परंतु ऐश्वर्याच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे अजून सारंगला माहीत नसतं. त्यामुळे सारंग या ऐश्वर्यावर विश्वास ठेवत असतो. आता सारंग हा जेव्हा ऐश्वर्याशी बोलत असतो त्यावेळेस ऐश्वर्या आणि सारंग दोघेच रूममध्ये असतात, कारण घरामधील सर्वजण इकडे अभिषेक करण्यासाठी आलेले असतात. इकडे ज्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या तो बॉक्समधून चिठ्ठी बाहेर काढण्यासाठी तिथे पोहोचलेली असते आणि जो काही वॉचमन असतो तो वॉचमन तिथे जवळ झोपी गेलेला असतो. आणि इकडे आता जानकी व ऋषिकेश हात जोडून ह्या आपल्या मंदिरामध्ये जो काही अभिषेक पार पाडत असतात तेव्हा जानकी व ऋषिकेश दोघेही अगदी हात जोडून देवी मातेसमोर प्रार्थना करत असतात की हे बघ देवी देवी माते, तू आतापर्यंत आमच्या ज्या काही प्रयत्नांना खूप यश जे दिलेलं आहे ते यश आम्हाला इथून पुढे सुद्धा असंच दे, कारण आता आमचा फायनल राऊंड होणार आहे. या फायनल राऊंडमध्ये नेमकं कोण जिंकतंय याकडे सर्व गावकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. पूर्ण शेतकरी आम्ही शेतकऱ्यांचाच विचार करतो, शेतकऱ्यांचं हित लक्षामध्ये घेऊनच ही स्पर्धा आम्ही जिंकण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे देवी माते काय व्हायचं आहे. त्यासाठी फक्त तू आम्हाला ताकद दे, बळ दे, ही स्पर्धा जिंकण्यासाठी आम्हाला तू बळ दे, अशी ही जानकी आता जेव्हा देवी मातेसमोर बोलत असते तेव्हा आता हा ऋषिकेश सुद्धा या जानकीच्या अगदी जवळ बसलेला असतो. सुमित्राला सुद्धा वाटत असतं की जिंकावं तर जानकी व ऋषिकेशने जिंकावं. ते काही जरी झालं तरी पण मुळशी गावचे जे काही शेतकरी असतात ते आपल्या जानकी ऋषिकेशला खूप साथ देत असतात आणि देवीची साथ सुद्धा आता जानकी ऋषिकेशच्या पाठीशी असते. त्यामुळे ऐश्वर्या जरी किती नाटके करत असली तरी ऐश्वर्याचे सर्व प्लॅन फ्लॉप होणार असतात. कारण ज्यावेळेस ऐश्वर्या ही ती चिठ्ठी काढण्यासाठी तिथे पोहोचलेली असते त्यावेळेस आता अचानक इकडे हा वॉचमन जो असतो तो जागा होतो आणि सारंग आता या ऐश्वर्याला खुणावून सांगतो की अहो तिकडे कोणतरी आलंय. तेव्हा आता ऐश्वर्याला एकतर खूप वेळ ती जानकी ऋषिकेशची चिठ्ठी सापडत नसते. खूप शोध घेतल्यानंतर ती चिठ्ठी जेव्हा सापडते त्यानंतर ती चिठ्ठी ही जानकी व ऋषिकेशचीच आहे असं ही खात्री ऐश्वर्या करून घेते. आणि त्याच झटापटीमध्ये आता वॉचमन आलेला जेव्हा सारंग खुणावून या ऐश्वर्याला सांगतो त्याच झटापटीमध्ये ती चिठ्ठी ऐश्वर्याकडून खाली पडते. इकडे आता हा वॉचमन इकडे जवळ येत असल्याचं बघून ही ऐश्वर्या तिथून पळून जाते. आता खाली ज्या काही बॉक्समध्ये चिठ्ठ्या पडलेल्या असतात त्या सर्व चिठ्ठ्या वॉचमन पुन्हा त्या लकी ड्रॉच्या बॉक्समध्ये टाकतो आणि आपली जानकी व ऋषिकेशची चिठ्ठी सुद्धा त्यामध्ये टाकून देतो. म्हणजे बघा मित्रांनो, एक नियतीचा चमत्कार होत या देवी मातेनेच हा एक चमत्कार घडून आणलेला असतो. आणि जी काही आपल्या जानकी व ऋषिकेशची चिठ्ठी बाजूला काढायला काढायला आलेली ऐश्वर्या तिथून तर पळून लावलेलीच असते, परंतु ती चिठ्ठी पुन्हा त्या लकी ड्रॉच्या बॉक्समध्ये नियतीनेच या वॉचमनला टाकण्यासाठी बुद्धी दिलेली असते आणि ऐश्वर्याचा हा प्लान फ्लॉप झालेला असतो. त्यामुळे जेव्हा सारंग व ऐश्वर्या घरी जात जातात त्यावेळी दोघे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हा आता ऐश्वर्या ही सारंगला बोलते की त्या वॉचमनला तर काय त्याच वेळेस जाग यायला बरी हवी होती. एकतर ती चिठ्ठी मला खूप वेळ सापडत नव्हती, इकडून तिकडून मी ती चिठ्ठी सापडवली आणि ती चिठ्ठी बाजूला टाकायच्या आतमध्ये तो वॉचमन तिथे पोहोचला. मला तर खूप टेन्शन आलं हो सारंग, असं पण ऐश्वर्या जेव्हा सारंगला बोलत असते तर सारंग बोलतो की मला पण ऐश्वर्या खूप टेन्शन आलं हो, उद्या जर त्यांची चिठ्ठी निघली तर काय करायचं हो, असं पण सारंग आता ऐश्वर्याला बोलतो. दुसरीकडे आता सत्याच्या जोरावर चालणारी जानकी जिंकणार असते, कारण ज्यावेळेस आता ही स्पर्धा सुरू झालेली असते, स्पर्धा सुरू झालेली असताना तिथे सर्व जज अंशुमनजी आणि जे काही हे मॅडम असतात हे सर्वजण तिथे श्री आणि सौच्या स्पर्धेच्या ठिकाणी आलेले असतात. आणि आता हा लकी ड्रॉचा चिठ्ठी काढण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. जे काही अँकर जी अंशुमनजी असतात ते बोलतात की चला आता आपली जी काही श्री आणि सौची जी काही स्पर्धा आहे ती अंतिम टप्प्यापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. आपल्याला फक्त फायनल राऊंडच बाकी आहे. यामध्ये नेमकं चिठ्ठी कुणाची निघ निघते याकडे सर्व गावकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. त्यामुळे आपल्याला फक्त चिठ्ठी कुणाची निघते हे आज बघायचं आहे आणि त्यानुसार फायनल राऊंड होणार आहे. असं जेव्हा अंशू म्हणजे जेव्हा समोर अनाऊन्समेंट करत असतात त्यावेळेस आता इकडे सौमित्र व अवंतिका एकमेकांकडे बघत खूप खुश होत असतात. इकडे आता सारंग व ऐश्वर्या असतात हे थोडेसे टेन्शनमध्येच असतात, कारण आता ह्या ऐश्वर्याचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि इकडे जानकी व ऋषिकेश सुद्धा छान तयार होऊन तिथे आलेले असतात.
परंतु आता देवी मातेकडे सर्व मुळशी गावाने एकच प्रार्थना केलेली असते की काही जर झालं तरी आमची जानकी व ऋषिकेशच जिंकले पाहिजे. त्यामुळे आता नियती ही आणि देवी माता ही जानकी व ऋषिकेशची चिठ्ठी आता ह्या ऐश्वर्याच्या हातामध्ये देणार असतात. ज्यावेळेस आता इकडे समोरचे ज्या काही मॅडम असतात त्या ह्या ऐश्वर्याला डोळे झाकून त्या लकी ड्रॉच्या बॉक्समधून ती चिठ्ठी काढण्यासाठी सांगतात. आणि आता ऐश्वर्याला काय माहीत की माझ्या हातामध्ये जानकी आणि ऋषिकेशची चिठ्ठी आलेली आहे. ऐश्वर्या खूप खुश होते, आपल्याला आता चान्स मिळाला आहे ही चिठ्ठी काढण्यासाठी. त्यामुळे ऐश्वर्या खूप खुश होऊन त्या लकी ड्रॉच्या बॉक्सजवळ जाते आणि ती चिठ्ठी काढत असते. आणि ज्यावेळेस ती चिठ्ठी आता ही ऐश्वर्या काढते आणि लगेच सर्वांसमोर ती चिठ्ठी या मॅडमच्या हातामध्ये देते. आता मित्रांनो, सर्वांचे लक्ष लागलेले असते की नेमकं चिठ्ठी कोणाच्या नावाची निघते, कोणत्या कुठल्या कपलची निघते. आणि त्यावेळेस आता ही चिठ्ठी जेव्हा मेन मॅडमकडे जाते तेव्हा मॅडम ह्या चिठ्ठी हातामध्ये घेतात आणि चिठ्ठी हातामध्ये घेऊन नाव वाचणार असतात. तर नाव वाचलेलं असताना आता सर्वजण या मॅडमकडेच बघत राहतात, कारण मॅडमच्या तोंडातून कुठल्या कपलच्या नावाची ही चिठ्ठी निघलेली आहे याकडे सर्वांचे लक्ष लागून बसलेलं असतं. ऐश्वर्या व सारंग तर आपला जीव मुठीमध्ये घेऊन तिथे समोर उभे असतात. जानकी व ऋषिकेश सुद्धा ह्या मॅडमकडे बघत असतात. अँकरजी बोलतात की चला आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला चिठ्ठी कुणाच्या नावाची निघलेली आहे हे समजणार आहेच. इथून पुढे काही जरी झालं तरी पण एकमेकांना साथ हे ऋषिकेश आणि जानकी हे देणारच असतात, कारण जानकी आतापर्यंत ऋषिकेशच्याच पाठीशी असते. आणि इकडे आता ही दुसऱ्यांचं हिसकावून खाणारी ऐश्वर्या अखेर रस्त्यावरच येणार असते. कारण मित्रांनो, नियतीने ह्या आपल्या ऐश्वर्याला खूप मोठी शिक्षा तर दिलेलीच आहे, ती आपल्याला पुढील भागा पुढील भागामध्ये तर दिसून येणार आहेच. परंतु आता जेव्हा मॅडम ह्या सर्वांसमोर त्या चिठ्ठीमध्ये नाव अनाऊन्स करतात की ती जोडी म्हणजे आहे जानकी आणि ऋषिकेश. जानकी व ऋषिकेशचं नाव ऐकता सर्व गावकऱ्यांना खूप आनंद होतो. इकडे जानकी व ऋषिकेश सुद्धा खूप टाळ्या वाजवत असतात, एकमेकांना प्रेमाने मिठी मारत असतात. इकडे गुलाब सगुणा आणि ही जी काही ओवी असते यांना सुद्धा खूप आनंद होतो. सौमित्र व अवंतिका सुद्धा यांना खूप आनंद होतो. परंतु ऐश्वर्या आणि सारंग जे असतात यांना खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आता यांना खेळण्याची ही संधी जी दिलेली असते याचं सोनं आपली जानकी सर्वांसमोर करून दाखवणार असते. कारण ज्यावेळेस इकडे जानकी आणि ऋषिकेशची जी काही चिठ्ठी निघालेली असते त्यामुळे इकडे जानकी व ऋषिकेश खूपच खुश असतात. आता खेळ बघा, जानकी व ऋषिकेश अगदी कसोटीने हा खेळणार असतात. आता पुढची जी काही राऊंडची फेरी होणार आहे ह्यामध्ये शक्ती युक्ती वापरून ही फेरी खेळायची असते. आपला नवरा जो आहे तो समोर बसणार आहे आणि नवऱ्याला बायकोने ओढत न्यायचं आहे, अशी आहे फेरीचं सर्व काही आता नियम जे असतात हे सर्व अनाऊन्स आता हे अंशुमनजी करत असतात, सांगत असतात. कारण आता दोरीने हाताला धरून ह्या आपल्या नवऱ्याला ओढत आणायचं असतं, असा हा खेळ असतो.
आणि शेवटची ही फेरी असल्यामुळे आता इकडे सर्वांची लक्ष आता ह्या फेरीकडे लागलेले असते, कारण आता फायनल राऊंड असतो. त्यावेळेस इकडे आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो सारंग, तुम्ही मला ओढताल का? तर आता सारंग बोलतो की आता काय होतंय कुणास ठाऊक. तर इकडे जानकी ही या ऋषिकेशला बोलते की तयार आहेत ना? तर ऋषिकेश हो असं बोलतो. ऋषिकेश बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, आपल्याला आता ह्या फेरीमध्ये जिंकूनच दाखवायचं आहे, कळलं का? आता जानकी ही खूपच खुश होते. फेरी ही फेरी स्टार्ट होते. ज्यावेळेस आता हे सारंग आणि ऋषिकेश बसलेले असतात आणि ही ऐश्वर्या व जानकी दोघेही या ऋषिकेश सारंगला ओढत असतात. इकडे ऐश्वर्याला सारंगचं वजन काय एवढं नसतं, त्यामुळे ऐश्वर्या ही फरफटतच या सारंगला ओढत नेत असते. परंतु इकडे ऋषिकेशचं वजन थोडं जास्त असल्यामुळे जानकीला थोडंसं ओश ओढणं अशक्य होत असतं. तरी पण जानकी सर्व काही ताकदपणाला लावून ह्या ऋषिकेशला ओढत असते आणि ऋषिकेशच्या वजनामुळे जानकी आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तरी पण आपली जानकी अगदी सर्व काही ताकदपणाला लावून ऋषिकेशला ओढत असते, खेचत असते. तर आता हा ऋषिकेश पाठीमागून जानकीला आवाज देत असतो की जानकी जानकी ओढ जानकी असं म्हणत असतो. इकडे सारंग सुद्धा या ऐश्वर्याला ओढण्यासाठी खूप रिक्वेस्ट करत असतो. तिकडे ही ऐश्वर्या ती दोरी ओढण्यासाठी जाते, तेवढ्यात मित्रांनो ती दोरीच मध्ये तुटून जाते आणि जेव्हा दोरी तुटते त्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या खूप ओरडते आणि मी जिंकले जिंकले असं म्हणून सर्वांसमोर पळू लागते. आणि तेव्हा आता सर्वजण या ऐश्वर्याकडे बघतात. जेव्हा आता ही ऐश्वर्या तिथे ओरडत असते तेव्हा पाठीमागून बघते तर काय, सारंग हा खाली केव्हाच पडून गेलेला असतो आणि ही ऐश्वर्या त्याला पुढे ओढत असते. तेवढ्यामध्ये समोर अंशुमनजी बोलतात की अहो ही फेरी पूर्ण झालेली आहे आणि ही फेरी या जानकी व ऋषिकेशने जिंकलेली आहे. असं जेव्हा अनाऊन्समेंट सर्वांसमोर हे अंशुमनजी करत असतात तेव्हा तर सर्वांना खूप आनंद होतो आणि सर्वजण आता टाळ्या वाजवत असतात. इकडे शेतकरी तर खूपच खुश झालेले असतात आणि जे काही पंचवीस लाखाचं बक्षीस मिळणार असतं ते आपल्या जानकी व ऋषिकेशला मिळणार असतं. आणि आज खरोखर खूप मोठ्या सत्याचा उलगडा इथे ह्या सर्व शेतकऱ्यांसमोर झालेला असतो आणि ऐश्वर्या किती खोटी वागणारी आहे, नियतीने तिला शिक्षा दिलेलीच असते. आता हे काही सर्व शेतकरी असतात ते आपल्या जानकी व ऋषिकेशच्या नावाने खूप जय जयकार करत असतात आणि ही जी काही स्पर्धा आहे ती जानकी व ऋषिकेशने जिंकलेली आहे. त्यामुळे पंचवीस लाख रुपयांचे जे काही विजेते आहेत ते आपले ऋषिकेश आणि जानकी असल्याचे सर्वांसमोर आता अनाऊन्समेंट करत असतात. आणि त्याच वेळेस आता खूप मोठा देवी मातेचा चमत्कार होऊन आपले जानकी व ऋषिकेश या स्पर्धेमध्ये जिंकलेले असतात. तर मित्रांनो, आता ह्या ऐश्वर्यावर कशी वेळ येणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.